नमस्कार, Nagpur Samachar twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकंदरीत महाविकास आघाडीचा वारा वाहत आहे असंच नेमकं चित्र आहे. येत्या तीन महिन्यात महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहणार आहे. अशात महाविकास आघाडीमध्ये जे सर्वात मोठा पक्ष मान म्हणून घेणारे शिवसेनाचे जिल्हाध्यक्ष, नागपूर शहराचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ कुमेरे आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नागपुरात शिवसेनाची मागणी नेमकी किती असणार आहे, नागपुरातून यावेळेस शिवसेना काय निवडणूक लढणार आहे की नाही, यावर आपल्यासोबत आहेत किशोरभाऊ कुमरिया. सर, स्वागत आहे नागपूर समाचारमध्ये आपलं. काय नेमकं ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आपण बघितलं की महाविकास आघाडीचे वारं वाहलं, तसंच विधानसभेत वारं वाहण्याचे चान्सेस दिसत आहेत, तर नागपुरातून आपली काही मागणी आहे का?
माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब यांच्या आदेशाने या संपूर्ण पूर्व विदर्भाचे संपर्क प्रमुख म्हणून माननीय भास्करराव जाधवसाहेब काम करतात आणि शिवसेना पक्ष हा विदर्भामध्ये आता वाढला पाहिजे आणि आपले या ठिकाणी विधानसभेत आमदार पा आले पाहिजे या दृष्टिकोनातून माननीय भास्करराव जाधवसाहेब तीन ते चार वेळा या विदर्भात येऊन गेले. सगळा आढावा जिल्ह्यावाईज त्यांनी घेतला. मागच्याच महिन्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याची प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांच्यासोबत झाली आणि नागपूर जिल्ह्यासाठी नागपूर शहरामध्ये आघाडीमध्ये तीन सीटा आणि रामटेक लोकसभेमध्ये जे नागपूर जिल्ह्यात येतं त्याच्यात तीन सीटा अशा प्रकारची शिवसेना पक्षाने जाधव साहेबांच्या माध्यमातून भूमिका ठेवली आहे. आणि जे पक्षाचा आदेश, जे पक्षाची भूमिका त्या पद्धतीने संपूर्ण शिवसैनिका सैनिक त्या पद्धतीने काम करतो आणि पक्ष म्हणून जिल्हाप्रमुख म्हणून आम्हा सर्वांना असे आदेश दिले गेले आहेत की निवडणूक हे आघाडीत होईल. आता कुठली सीट कोणत्या पक्षाकडे राहते हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल, परंतु पक्ष म्हणून संघटना बांधणीच्या कामासाठी नागपूर शहराच्या ज्या सहाही विधानसभा आहे ना, सहाही विधानसभेवर शिवसेना पक्षाची बूथ यंत्रणा आणि पदाधिकारी याचं काम जिल्हा प्रमुख म्हणून माझं सुरू आहे.
म्हणजे आपण जर आघाडी झाली नाही तर आपण सहाही विधानसभा क्षेत्रात निवडणुका लढू शकता अशीच तयारी सध्या आपली आहे.
आघाडी होणार किंवा नाही होणार हा माननीय पक्षप्रमुख आणि आघाडीच्या नेत्यांचा पार्लमेंटरी बोर्डचा हा निर्णय आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या पक्षामध्ये पक्षप्रमुखांनी सांगितलं आहे की निवडणूक ही विधानसभेची आघाडीतच होईल, परंतु पक्ष बांधणी म्हणून संपूर्ण विधानसभेत म्हणजे जिथे आपण लढू हे तर आता ठरेल, पण जिथे लढूही नाही त्याही ठिकाणी पक्षाची पूर्ण बांधणी करायची असे माननीय पक्षप्रमुखाचे आदेश आहे आणि त्या पद्धतीने नागपूर शहराचे संपूर्ण पदाधिकारी आणि शिवसैनिक काम करत आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून आपण आग्रही कोणत्या विधानसभेसाठी राहाल? कारण की आपल्याकडे जिल्ह्याचे जवळपास बारा बारा विधानसभा क्षेत्र आपल्या हातात आहे, तर कोणत्या विधानसभा क्षेत्रासाठी आपण आग्रही आहात सध्या?
ज्या ज्या विधानसभेत शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्या त्या विधानसभेची मागणी तेथील शिवसैनिक करतात, परंतु पक्ष म्हणून जे विधानसभा सीट निवडून येऊ शकते, जिचे चान्सेस जास्त आहे, अशीच विधानसभा या नागपूर शहरामध्ये म्हणजे शिवसेनेची ताकद जवळपास जे काही आहे, एक दक्षिण विधानसभेमध्ये आहे, पूर्व विधानसभेमध्ये आहे, मध्य विधानसभेमध्ये आहे. पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, शिवसैनिक म्हणून आपापली मागणी हे पक्षप्रमुखाजवळ माननीय भास्करजी जाधव यांच्याजवळ ठेवलेली आहे. आता तो पक्ष त्यामध्ये कुठली सीट्स आपली निवडून येऊ शकते, कुठले चान्सेस आहे, या पद्धतीने ते पक्ष ठरवेल.
आता मध्यंतरीत लोकसभा निवडणुकीत रामटेक जे आपली सीट होती आणि मागील दोन टर्मपासून जे आहे आपल्याकडेच होती, आपले जे खासदार आहे ते दुसऱ्या गटात गेल्यानंतर उद्धवसाहेब ठाकरेंनी रा रामटेकची जी लोकसभा सीट आहे ते काँग्रेससाठी सोडली. तर हा चुकीचा निर्णय होता असं वाटतंय का? कारण की शोरसाट सीट जी आहे ते शिवसेनेची होती आणि शिवसेनेला एक एक सीटचा फायदा झाला असता जर रामटेक सीट लढली असती तर.
निश्चित रूपाने याचं जी रामटेक लोकसभा सीट सोडल्या गेली ते नागपूर जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांना त्यांचं दुःख आहे, परंतु पक्षाचा आदेश आणि ती सीट सुटली आणि आघाडीमध्ये ते निवडून आली, त्यामुळे तो आता विषय संपलेला आहे. आता मात्र फक्त सगळ्या नागपूर जिल्ह्यातील शिवसैनिकाचं लक्ष आहे की विधानसभेमध्ये नागपूर जिल्ह्यात कुठल्या सीट्स आपल्याला मिळतात, कुठल्या सीट्स आपला पक्ष लढवतो आणि निवडून त्या कशा आल्या पाहिजे, कशा निवडून आणायच्या, यावर ग्रामीण असो की शहर असो संपूर्ण शिवसैनिकाचं ताकदीने ते भिडणार आहे.
एकंदरीत लोकसभाची निवडणूक बघितल्यानंतर जो रिझल्ट आला त्यात शिवसेना जे आहे बावीस लोकसभा सीटवर लढल्या आणि त्यानंतर त्यांना नऊ सीट मिळाली. काँग्रेस जे कुठेच नव्हती, एक सीटवरून बा चौदा सीटपर्यंत गेले, एक अपक्ष मिळून चौदा सीट झाल्या. तर फायदा झाला आघाडीचा की नुकसान झाला एक जिल्हाध्यक्ष म्हणून काय वाटतं?
तसं जर बघितल्या गेलं तर शिवसेनेच्या फुटीनंतर म्हणजे जे शिंदे गट जो झाला त्याच्यामध्ये आमचे पक्षाचे मॅक्झिमम खासदार शिंदे गटात गेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वात सगळे शिवसैनिक या महाराष्ट्रात लढले. म्हणजे पक्षाकडे जे आमचं चिन्ह आहे ते नाही, खासदार जे होते ते चालले गेले, आमदार चालले गेले आणि अशा परिस्थितीत फक्त शिवसैनिकच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे फक्त शिवसैनिक म्हणूनच होते. आणि अशा परिस्थितीमध्ये काही पण पक्षाचे लोकप्रतिनिधी फुटीनंतर शिवसैनिकच ताकदीने लढले आणि अशा परिस्थितीमध्ये काही नसताना आमचे नऊ खासदार आलेले आहेत. त्यामुळे काहीच आलं नाही असं म्हणता येणार नाही. शिवसैनिकांच्या भरोशावरच या नऊ सीट्स आल्या आणि ही सुरुवात आहे. आता हे आणि आघाडीचं जे चित्र आहे त्यामध्ये सगळ्याच पक्षाची ताकद आहे, परंतु आम्ही असं म्हणणार नाही, परंतु महाराष्ट्राची जनता नाहीच तर देशाची जनता मानतात की महाराष्ट्रामध्ये जो काही आघाडीचा रिझल्ट आला याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात जो आहे, वाटा जो आहे तो शिवसेनेचा आहे. म्हणून आमची शून्यापासून आम्ही लढलो आहे. माननीय उद्धव साहेब हे शून्यापासून लढले आणि त्यांच्या सोबतीला शिवसैनिक होते आणि म्हणून नऊ जागा आल्या तरी आम्ही त्यामध्ये ही सुरुवात म्हणून आम्ही समाधानी आहोत.
लोकसभेत जर मोठा भाऊ म्हणून उद्धव साहेब ठाकरेंना बावीस सीट देण्यात आली, विधानसभेत मात्र तशी परिस्थिती असणार आहे का की आघाडीमध्ये तुम्हाला वाटतं का की शिवसेनाच पुन्हा मोठा भाऊ असणार आहे किंवा त्याची सिंपत्ती वोट ज्या पद्धतीने लोकसभेत आले ते कन्वर्ट होईल परत विधानसभेत?
यामध्ये आघाडी म्हणून जेव्हा काम करत असताना ना, तर आपण बघितलं असेल की लोकसभामध्ये सीट्सवर थोडीफार तानातानी झाली, स्टेटमेंट्स आले विविध नेत्यांचे आणि हे आघाडी म्हणून तीन पक्ष जर चालवायचे आहे तर हे थोडंफार होत असतं आणि ते झालं. परंतु मात्र शेवटी त्याचा रिझल्ट असा आला की आघाडी बसली, सगळे उमेदवार म्हणून, सगळे कार्यकर्ते म्हणून, आघाडी म्हणून सगळ्यांनी सोबत काम केलं आणि त्याच्यामुळेच हे निवडून येऊ शकले. आणि आघाडी म्हणून काम करत असताना थोडंफार मोठा भाऊ छोटा भाऊ काही नाही, परंतु आपण सोबत चालणं हे महत्त्वाचं असते. आणि याच लोकसभेमध्ये शिवसेनेने आपली रामटेक सीट सोडलेली आहे, म्हणजे सिटिंग सीट्स, ज्या जेव्हा काही आघाडी होते ते सिटिंग सीटवर चर्चाच नको अशा प्रकारची भूमिका असते. परंतु शिवसेनेने जे भूमिका घेतली, आमची एक सावली सांगलीची सीट्स, रामटेकची सीट अशा सिटिंग सोडल्या, हे केवळ आघाडी सुरळीत चालावं यासाठी, आणि त्याचा रिझल्टही आला. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना जे आहे ते आपल्या पद्धतीने, कुठलाही पक्ष असेल तो आपला पक्ष वाढला पाहिजे या पद्धतीने करतो, तर शिवसेना आपल्या पद्धतीने आपली रणनीती आणि आपली भूमिका ठरवून त्या पद्धतीने सिटिंग जर सीट सोडू शकतो तर मग अजून कुठल्या सीटच घ्यायला पाहिजे हे आमचा पक्ष ठरवेल आणि त्या पद्धतीने ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये काम केलं त्याच्या मोठ्या ताकदीने अजून अनुभवातून शिकून कशा प्रकारे अजून आपण वाढू शकतो. शिवसेना व आघाडी असं मिळून जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून येईल असा पूर्ण शिवसेनेचा तर प्रयत्न राहीलच आणि आघाडीचाही प्रयत्न राहील आणि निश्चित रूपाने आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये रिझल्ट दिसेल.
एक एक निष्ठावान शिवसैनिक, जसे उद्धवसाहेब ठाकरे म्हणतात की निष्ठावान शिवसैनिक माझ्यासोबत आहे. थोडं मागे जाऊ आणि ज्या पद्धतीने जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा एक आरोप मोठ्या प्रमाणात लागला की शिवसेनेने काँग्रेससोबत जाऊन आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन सर्वात मोठी चुकी केली, आपला जो हिंदुत्व आहे तो त्यांनी सोडला आहे आणि हे सर्वात मोठी चुकी आहे आणि त्यामुळे जे आहे पक्ष फुटला, असा नेमका आरोप जे आहे जे दुसऱ्या गटात गेले लोकांनी केलेला आहे. एक कार्यकर्ता म्हणून, एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं की हे हा जो आरोप उद्धव साहेबांवर लागतो की हिंदुत्व सोडलं आणि काँग्रेस आणि सोनिया गांधी, खास करून सोनिया गांधीसाठी काम करणं आता उद्धवसाहेब ठाकरे करतात, अशा पद्धतीचे आरोप लाव लावण्यात येत आहेत, तर अशा आरोपांवर एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता?
याच्यामध्ये शिंदे साहेब जेव्हा गेले तेव्हा शिंदे साहेबांनी आरोप केला होता की राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार जे होते त्यांच्यामुळे आमचे या सरकारमध्ये कामं नव्हते होत आणि त्याच्यामुळे आम्ही हे पक्ष सोडून जात आहे, अशा प्रकारचा आरोप शिंदेजींचा होता. मग त्यांच्यामुळे जर आरोप होता तर मग आता ते त्यांच्याचसोबत जाऊन बसले. म्हणजे असे बिनबुडाचे आरोप किंवा जायचं आहे तर काही आरोप करणं अशा प्रकारचे या भूमिका आहेत. म्हणजे एकीकडे भाजप जे आहे हे शिवसेनेला म्हणतात की हिंदुत्ववादी नाही, मग ते राष्ट्रवादीसोबत सकाळी पहाटे शपथविधी घेतले ते चालते, म्हणजे ते हिंदुत्ववादी आहे असं सांगतात आणि हे हिंदुत्ववादी नाही असे सांगतात. काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्तीसोबत ते सरकार बसवतात म्हणजे त्यांचं हिंदुत्व बरोबर आहे. तर अशा प्रकारचे जे शिवसेना पक्षावर आरोप आहे, तर हे आरोप जे आहे हे गेल्यानंतर म्हणजे आज एक काही बोलतात, उद्या एक काही बोलतात, अशा प्रकारचे ते आरोप आहे. मेन जे हिंदुत्व जे आहे हे माननीय या देशामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल की हिंदुत्व म्हणजे काय, ते याची सुरुवात माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. आणि हिंदुत्व हे सोडलं सोडलं म्हणतात आणि काँग्रेसशी भेटले म्हणतात, परंतु माननीय उद्धव साहेब यांनी हाऊसमध्येच हिंदुत्व हा आमचा नारा आहे, आम्ही हिंदुत्व हे संपूर्ण हाऊसमध्येच त्यांनी बोललेले आहे आणि त्याच पद्धतीने हिंदुत्वाच्या पद्धतीने माननीय पक्षप्रमुख आणि पूर्ण शिवसेना काम करत आहे. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाचं जे हिंदुत्व आहे ते आता जनतेसमोर आलेलं आहे की हिंदुत्वाच्या नावावर लोकांना भूलथापा देणं, लोकांना गुमराह करणं, अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाची भूमिका हे संपूर्ण महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या जनतेला लक्षात आलेलं आहे. आणि जे शिंदे गट आहेत किंवा अजित पवार आहेत, जे या महाराष्ट्राच्या लोकांना वेगळे वेगळे कारण देतात की शिवसेना अशा प्रकारची हिंदुत्व आहे किंवा अशा प्रकारचं उद्धव साहेबाची भूमिका चुकी आहे, परंतु या महाराष्ट्राच्या जनतेला माननीय उद्धव साहेबाची भूमिका पटलेली आहे आणि म्हणूनच या लोकसभेमध्ये खरा हिंदुत्ववादी उद्धव साहेबाचा आहे, म्हणून या महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेमध्ये शिवसेनेच्या आणि आघाडीच्या बाजूने रिझल्ट दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे आणि तोच निर्णय पुन्हा आपल्याला लोकसभे विधानसभेत बघायला मिळेल.
एक प्रश्न राष्ट्रीय पातळीवर, राहुल गांधी काल जे आहे मणिपूरला गेले होते आणि ते त्यात त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये थेट असं म्हटलं आहे की देशाचे पंतप्रधान जे आहेत त्यांनी मणिपूरला येऊन इथली जी सिच्युएशन आहे ते सांभाळावी आणि लवकरात लवकर हा जो व्हायलन्स इथे होत आहे तो तो बंद करावा, त्यांनी यावं. यावर नेमकं आपलं काय मत आहे की प्रधानमंत्रीने मणिपूर गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे?
माननीय राहुल गांधींनी त्यांना म्हटलं की तिथे यायला पाहिजे. राहुलजी गांधीसोबत जेवढे पक्ष आहेत, शिवसेना पक्ष असो, अजून जितके पक्ष आहेत ना, हे माननीय पंतप्रधानांना आजपासून नाही तर मागील वर्षभरापासून या पूर्ण देशाची जनता म्हणजे पक्षाचे विविध कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी सोबत पूर्ण देशाची जनता माननीय पंतप्रधान यांना तिथे जायला पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्याही कार्यकर्त्याचं मत आहे की त्यांनी तिथं जावं.
का नाही ना न जाण्याचं कारण नेमकं काय वाटतं आपल्याला?
या म्हणजे माता भगिनीची चिंता करणे, त्यांच्यावर जो अन्याय होत आहे संपूर्ण देश बघत आहे आणि सर्वात पहिले जर कोणाचं कर्तव्य असेल तर ते माननीय पंतप्रधान, माननीय गृहमंत्री यांचं ते काम आहे, ते कर्तव्य आहे. परंतु लोकांचा न्याय होत आहे किंवा अन्याय होत आहे हे सरळ त्यांनी लक्ष न दिल्यामुळे, त्यांनी न गेल्यामुळे त्यांचा जो उद्देश आहे हा पूर्ण समोर येत आहे की फक्त केवळ सत्ता आणि सत्ता पाहिजे, बाकी या देशातल्या जनतेची कुठल्याही प्रकारची त्यांना चिंता नाही आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी जात नाही आहे. फक्त आपली मनमानी, मुजोरी आणि हुकुमशाही अशा प्रकारे त्यांचं काम आहे, परंतु सामान्य जनतेची चिंता नाही म्हणून त्या ठिकाणी जात नाही आहे, अशी जनता संपूर्ण या देशातली म्हणत आहे.
बरं, माझ्या शेवटचा प्रश्न पुन्हा राज्यावर येऊ. आड महाविकास आघाडीसोबत जे आहे आता आपण निवडणूक लढणार आहात, आणि येत्या तीन महिन्यातच इलेक्शन आपल्या समोर येणार आहे, येऊन ठेपणार आहे. तर महाविकास आघाडी यंदा सत्तेवर येणार आहे का असं आपलं वाटतं का? आणि येईल तर किती सीट घेऊन येऊ शकतं असं अनुमान आपल्या, भविष्यात नाही करू शकत, अनुमान काय सांगता आपलं?
ज्याप्रमाणे लोकसभेचे निर्णय या महाराष्ट्राच्या जनतेने दिला, याचाच अर्थ की जे यांनी महाराष्ट्रामध्ये फोडाफाडीचं राजकारण केलेलं आहे, ईडीचं सी डीचं जे राजकारण केलं आहे, घराघरात यांनी भांडणं लावलेले आहेत, एका घरामध्ये दोन दोन तुकडे केलेले आहेत आणि हे काही महाराष्ट्राच्या जनतेला न पटणारी गोष्ट आहे की अशा प्रकारची हुकुमशाही हे महाराष्ट्राचे नागरिक आहे ते चालू देणार नाही आणि असं होई देणार नाही. आणि ते महाराष्ट्राच्या जनतेने या लोकसभेमध्ये दाखवलेलं आहे, या हुकुमशाहीला उत्तर दिलेलं आहे. संपूर्ण प्रशासकीय यंत्रणावर ज्या प्रकारे आपल्यामध्ये कंट्रोल करून हुकुमशाहीने चालवलं तेही महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं आहे. म्हणजे एकीकडे एकाच पक्षाच्या ई डी आणि सी डी जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, परंतु असा असाच भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या जेव्हा तक्रारी झाल्या तेव्हा त्यांच्या मागे कुठलंही त्यांच्यावर कारवाई झाली नाही. आणि जो अशा प्रकारचे आरोप भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर नेत्यांनी इतर लोकांवर केले, परंतु ते जेव्हा भाजपात गेले तेव्हा मात्र त्यांच्यावर म्हणजे एक वॉशिंग मशीन आहे आणि ते स्वच्छ झाले, धुतल्या गेले आणि त्यांचे आरोप पहिले त्यांनी करून मग नंतर कुठल्याही प्रकारची पक्षात प्रवेश केल्यावर कारवाई केली नाही. तर अशा प्रकारचं जे काही जनतेला न पटणाऱ्या गोष्टी, मनमानी हुकुमशाहीच्या गोष्टी ह्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झाल्या. फोडाफोडीचं राजकारण, घराघरी झगडे राजकारण हे महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं नाही आणि म्हणूनच लोकसभेमध्ये असा रिझल्ट आला. किंबहुना याच्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास जे राजकारणामध्ये ज्या चर्चा आहे, सम सामाजिक लोकांमध्ये जागरूक नागरिक या महाराष्ट्राची आहेत, तर सामान्य जनतेचं असं मत आहे की जवळपास दोनशेच्या दोनशेपर्यंत सीट्स या आघाडीच्या निश्चित रूपाने येतील. भारतीय जनता पक्षाची खूप मनमानी झाली आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची सरकार या महाराष्ट्रात येणार नाही अशा प्रकारची चर्चा महाराष्ट्राच्या जनतेचा आहे.
बरं, एक माफ करा, एक एक्सटेंड प्रश्न करताय. मुख्यमंत्री जर तुमची सरकार तर मुख्यमंत्री कोण असणार?
महाविकास आघाडीमध्ये कुठल्या सीट्स आणि किती सीट्स हे कोणाकडे राहील हे शिवसेना माननीय पवारसाहेब आणि काँग्रेस अशी पार्लमेंटरी बोर्ड आहे. तर या सीट्सचं जे आहेत ते पार्लमेंटरी बोर्ड ठरवणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्याचे कोण राहणार हे आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब हे जे जे भूमिका घेतील त्या पद्धतीने संपूर्ण महाविकास आघाडीला मान्य राहील. परंतु संपूर्ण शिवसैनिकाची एकच इच्छा राहील की माननीय मुख्यमंत्री हे उद्धवसाहेब झाले पाहिजे, हे संपूर्ण शिवसैनिकाची इच्छा आहे.
बहुत बहुत धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला याबद्दल. तर आपण ऐकत होते नागपूरचे जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे किशोरभाऊ कुमेरे यांना, ज्यांनी विविध विषयावर आपलं मत ठेवलं आहे. आपण पाहत होतो Nagpur Samachar twenty four. नमस्कार.